नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधलं सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारमध्ये आपण आलेलो आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकतात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून खूप साऱ्या गायी इथं खरेदीसाठी उपलब्ध आहे. प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाया व ब्रीडच्या गाया इथं खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करायची असेल शेतकरी बांधवांनो तर राजू भाऊ मापारे एजंट तुम्ही यांना संपर्क करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतील व आपल्याला गाडी आणि पावती करून देतील. शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतील व आपल्याला जर बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतील. आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये पण ते गाय खरेदी करून देतील व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीमध्ये गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीमध्ये पण गाय ते आपल्याला खरेदी करून देतील. आपल्याला जशी गाय पाहिजे तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतील. शेतकरी बांधवांनो, त्यांना तुम्ही कॉल करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देणार. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देणार. आपल्याला जी गाय पसंत होईल ती गाय आपण त्यांना सांगायचं आणि ते आपल्याला सौदा करून देणार. आपला जेवढा फायदा होईल तेवढा ते शेतकरी बांधवांनो ते आपला फायदाच करून देतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडे बरेच शेतकरी बांधव जातात तर ते त्यांचा शंभर टक्के फायदाच करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना एकदम टॉप क्वालिटीचे गाय खरेदी करायचे असेल तर ते आपल्याला अंगासाडीच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतील व आपल्याला पावती करून देतील व आपल्याला गाडी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, ते आपला शंभर टक्के फायदाच करून देतात. तर त्यांना तुम्ही कॉल करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढे होईन जेवढे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपलं मागच्या होती एक राहील तिथे नाही म्हणलो काम आपलं असं.
पलीकडं बांध वासरू.
शिंगडी एक.